आज आपण फक्त एक चमचा तेलामध्ये मटारपासून मस्त चमचमीत असा नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता तुम्ही मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठीही बनवू शकता किंवा मग टिफिनसाठीही बनवू शकता. पोटभरीचाही नाश्ता आहे हा. तर इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मोठ्या आकाराचंच भांडं आपल्याला वापरायचं आहे. तर इथे एक वाटी आपण ताजे वाटाणे घेतलेले आहेत. तर तुम्ही थोडेसे हे बॉईल करून पण घेऊ शकता. त्याच वाटीने एक वाटी आपण इथे रवा वापरलेला आहे. बारीक किंवा जाड कोणत्याही प्रकारचा रवा तुम्ही वापरू शकता. एक हिरवी मिरची घालायची आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, आलंसुद्धा याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. इथे अर्धी वाटी आपल्याला दही घालायचं आहे आणि अर्धी वाटी याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जर पाणी तुम्हाला कमी वाटलं तर थोडंसं अजून तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. तर मी याच्यामध्ये अजून थो दोन तीन चमचे पाणी घातलेलं आहे आणि एकदम स्मूथ असं बॅटर याचं तयार करून घेतलेलं आहे. या बॅटरपासून आपण बरेच पदार्थ बनवू शकतो. तर हे बॅटर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी थोडंसं पातळ वाटत असेल तरी काही हरकत नाही, कारण रवा थोडासा फुलला की आपलं बॅटर व्यवस्थित होऊन जाईल. त्याच्यानंतर इथे मी मिनी इडलीचं एक भांडं घेतलेलं आहे, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे हे भांडं नसेल तर काय करायचं ते सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला बॅटरमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये खूप जास्त मसाले घालण्याची गरज नाही आहे. एक अर्धा चमचा याच्यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे. सोडा किंवा मग इनोसुद्धा घालू शकता. तर हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घालणार असाल तर लेमन फ्लेवरचाच इनो आपल्याला याच्यामध्ये वापरायचा आहे. तर आपलं बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. या भांड्यामध्ये आपल्याला बॅटर भरून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे मी बॅटर भरून घेतलेलं आहे आणि इकडे पाणीसुद्धा उकळायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला मिनी इडलीच्या प्लेट ठेवायच्या आहेत. मिनी इडलीच्या नसतील तर मोठ्या साईजच्या इडल्यासुद्धा तुम्ही याच्यापासून बनवू शकता. जर हे भांडं नसेल तर काय करायचं, आपल्या तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला बॅटर टाकायचं आहे. मस्त अशा मिनी इडलीज तयार होतात बघा. अगदी थोडं थोडं बॅटर टाकायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, म्हणजे खालच्या साईडनी सुद्धा चिटकणार नाही. तर वाफवून घ्यायचे. दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचे. इडलीच्या भांड्यापेक्षा तव्यावर फार पटकन होतात, तर हे आपल्याला काढून घ्यायचे. तर आपलं मिनी इडलीज आहेत त्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. ह्या थोड्याशा आपल्याला थंड करून घ्यायच्या. थंड झाल्या की अगदी सहज निघतात बघा. मस्त स्पॉन्जी अशा मिनी इडलीज आपल्या तयार झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची, एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा आपल्याला याच्यामध्ये मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि एक चमचाभर आपल्याला याच्यामध्ये तीळ घालायचे आहेत. एक मिरची आपल्याला स्लिट करून घालायची आहे. तडका दिल्यामुळे आपल्या जे मिनी इडलीची चव आहे ती खूप छान येते.
एकदा या पद्धतीने तडका देऊन बघा. त्याच्यानंतर याच्यावर मिनी इडलीज टाकायच्या आहेत, त्या हलक्याशा आपल्याला परतून व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. सुरुवातीला सुद्धा आपण मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे प्रमाणातच घालायचं आहे. एक चमचाभर याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालायचे आहे. तुम्हाला तिखट जास्त नको असेल तर कमी घालू शकता. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्येच थोडीशी मिरेपूडसुद्धा घालायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झा घ्यायचं आहे आपल्याला. मस्त अशा आपल्या चमचमीत मिनी इडलीज तयार झालेले आहेत. हे तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता किंवा मग मुलांना नाश्त्यासाठी बनवू शकता. झटपट तयार होणारी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तर ह्या बॅटरपासून तुम्ही डोसासुद्धा बनवू शकता. मस्त कुरकुरीत असे याचे डोसेसुद्धा तयार होतात.